हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळपासून पावसाने हजेरी लावलेली आहे. तर आणखीन एक रेसिपी म्हणजे आज मम्मी एक रेसिपी बनवणार आहे आणि ती नाश्त्यासाठी आहे. इतकी छान आणि मस्त बनती. कोणती रेसिपी आहे ती तुम्हाला नंतर बनवताना मी सांगणारच आहे. शिवाय मी सुद्धा बनवते पण मला एवढी चांगली नाही जमत, मम्मी खूप छान बनवती. तर चला बघूया कोणती रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा व्यवस्थित बघा आणि बनवा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडणार आहे. ठीक आहे, चला बघूया मम्मी कोणती रेसिपी बनवते ती. तर इथं मम्मी नाश्ता बनवायला आली. नाश्त्यामध्ये आज काय बनवणार ते सांगते तुम्हाला. ते म्हणजे की कांदा पोहे. कांदा पोहे इतके छान मस्त बनवते ना, तर मला तिचे कांदा पोहे मलाच नाही तर स्नेहाला यांना सगळ्यांना खूप जास्त असे कांदा पोहे आवडतात. आणि सकाळी मी झोपेतच होते, म्हणजे उठल्यानंतर मी तिला फोन केला, तर काय चाललं आहे म्हणलं, तर म्हणली मी नाश्ता शिरा का काय बनवत होती. तर म्हणलं हा का, म्हणलं लेकांनाच बनवून म्हणलं चारत जा, मला नको चारत जाऊ. तर म्हणली असं नाही गं काय, तर म्हणलं मग ये घरी, म्हणलं पोहे बनवून दे मला. तर म्हणलं ठीक आहे, म्हणली येते. मला वाटलं येते का नाही असं म्हणून मी बोललं तिला, पण माझा ब्रश वगैरे पण नव्हता करून झाला तर ती आली पण आणि म्हणली ठीक. तर म्हणलं तिला आल्याला म्हणलं मला वाटलं नव्हतं, म्हणलं तू येशील लगी म्हणलं की, तर म्हणली तू म्हणलीस ना की लेकांनाच बनवून चारत जा, मला नाही, म्हणून म्हणले आले तुला पोहे बनवून द्यायला. म्हणलं ठीक आहे मग. तर मग कांदा वगैरे घेतला, तिनं कांदा कापला, एक बटाटा कापून घेतलं. ती का तर कांदे पोह्यात बटाटासुद्धा टाकती, बटाटा टाकल्यावर सुद्धा खूप चांगलं असं पोहे मस्तपैकी असे बनतात. तर म्हणलं ठीक आहे, काय का म्हणलं तुला जसे करायचे तसे म्हणलं तू कर पोहे. तर मी पटकन ब्रश करते का, तर म्हणलं मला पण पोहे बनल्या म्हणलं खायचे, त्यासाठी मी ब्रश केला नव्हता, ब्रश करायला लागले आणि तिनं सगळी तयारी करून घेतली. तर पहिले तेल टाकल्यानंतर तिनं शेंगदाणे तळून घेतले, तर आता तेलात बटाटे टाकले. आता बटाटासुद्धा थोडंसं फ्राय करून घेणार आहे आणि नंतर मग पोहे बनवणार आहे. तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते तिनं काय काय टाकलेलं आहे ते. तोपर्यंत माझा ब्रश वगैरे करून होते आणि नंतर मग जवळून दाखवते. बटाटा आधी फ्राय करून घ्यायचे, शेंगदाणे पण आधी फ्राय करून घ्यायचे आणि नंतर मग बनवायचे. तर तिनं बटाटे फ्राय झाल्यानं माझा थोडासा फोन बंद झाला होता. बटाटे फ्राय झाल्यानंतर तिने त्याच्यात थोडीशी मोहरी टाकली. मोहरी टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या कापलेल्या टाकल्या आणि आता मिरच्याला जास्त असं म्हणजे परतू देणार नाही, तर लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे तिनं, लगेच टाकलेला आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. कढीपत्ता अजून टाकलेला नाही आहे, तर बघू आता कढीपत्ता कधी टाकते ती, ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी कढीपत्ता कधी टाकते ती. तर एक मिनटं मिरची आणि कांदा परतून झाला, वरतून तिनं कढीपत्ता टाकलेला आहे. आणि कढीपत्त्याला असं म्हणजे ती पहिल्यांदा फोडणीला न टाकता वरतून कढीपत्ता टाकते. आणि नंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर आता थोडीशी हळद हलवून घेईल, जेणेकरून हळद कच्ची लागणार नाही त्याच्यासाठी. आणि तेलात टाकल्यानंतर हळद कच्ची राहत पण नाही म्हणा. तर आता तळलेले शेंगदाणे टाकायच्यात. तर आता शेंगदाण्याला जास्त वेळ आपल्याला हलवत बसायची गरज नाही किंवा त्याला भाजायची वगैरे तर नाही, का तर तळलेले शेंगदाणे आहेत, त्यासाठी पटकन थोडेसे मिक्स करून घेऊया. आणि नंतर जे धुवून ठेवलेत पोहे ते टाकायचे आहेत.
तर असे पोहे तुम्ही बनवून खाल्ल्याशिवाय तुम्हाला समजणार नाहीत की हे पोहे कसे बनतात. खरं सांगते, खूप मस्त बनतात हे पोहे, पण माहीत नाही माझे असे बनत नाहीत. का तर मी काय करते, सगळं कांदा म्हणा किंवा शेंगदाणे म्हणा, हे सगळं फक्त शेंगदाणे फ्राय करून घेते. बटाटा वगैरे मी टाकत नाही पोह्यामध्ये, अशीच बनवते कांदा पोहे, पण ती बटाटा टाकून बनवते. शिवाय माहीत नाही काय असते ना, मम्मीच्या हाताचं जेवण म्हणा कसं पण बनवू द्या, मस्तच लागते. आता ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, सांगायची गरज नाही, पण तिच्या हातच्या जेवणाला खरंच खूप छान मस्त चव आहे. त्यासाठी मला तिचे सगळं जेवण काय आवडतं आणि पोहेसुद्धा खूप छान मस्त बनतात. तर आता व्यवस्थित सगळं हलवून घेतल्यानंतर मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर, तिला कोथिंबीर जेवणामध्ये टाकायला खूप जास्त आवडते, मस्तपैकी भरभरून कोथिंबीर टाकते ती. आणि आता मूठ भरून कोथिंबीर टाकली आणि पोह्याचा कलरच मस्तपैकी बदलून गेला सगळा. तर पोहे खूप छान दिसायला सुद्धा दिसायला लागलेत आणि खायला सुद्धा तेवढे चांगले लागणार आहेत. तर एकदा मिक्स करून घेतले, वरतून थोडंसं तिने मीठ टाकले. आधी पण थोडंसं पोह्यात तिने मीठ टाकून व्यवस्थित हलवलं होतं, तर ती दाखवायचं सुद्धा माझं राहून गेलं. तिने पोह्यामध्ये ताटामध्ये मीठ टाकून पोहे हलवले होते आणि नंतर मग आता थोडंसं वरतून तिने मीठ टाकले आणखी. तर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि पोहे खायला बसल्या. स्वप्नीलला लिंबू वगैरे त्यावर टाकून खायला आवडते. तो जास्त एकतर पोहे खात नाही, पण त्याच्यासोबत त्याला शेव वगैरे आवडते, तर त्याने थोडीशी शेवसुद्धा घेतली खायला त्याच्यासोबत. आणि म्हणलं जर पोहे मला चांगले नाही लागले तर मी खाणार नाही, म्हणलं ठीक आहे. तर एवढे प्लेटभर खाल्ल्यानंतर त्यांनी परत आणखीन थोडेसे पोहे घेतले, खाल्ले, त्याला आवडले पोहे. चला आणखीन तुम्हाला एक छानशी रेसिपी मी दाखवणार आहे, ती कोणती आहे ते तुम्हाला पुढं दिसणारच आहे. एकदम झटकीपट कमीत कमी मसाल्यामध्ये अशी रेसिपी आहे आणि तीसुद्धा तुम्हाला खूप जास्त आवडणार. मी का तर जास्त तामझाम करत
तर एकदम झटपट आज अंड्याचं कालवण तुम्हाला दाखवणार आहे. ते कमीत कमी 4 ते 5 मसाल्यामध्ये इतकं भारी होते कालवण. तुम्ही जर खाल्लं ना तर तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तुम्हाला बघितल्यानंतरच अंड्याचं कालवण पाणी सुटणार आहे तोंडाला आणि तुम्हाला वाटणार आहे तुम्ही नक्की बनवलं पाहिजे. तर असं एक कालवण दाखवणार आहे. आणि शिवाय
तर अंडे शिजवून त्यावरची साल वगैरे काढून मी साईडला ठेवल्यात. आता इथं बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये 2 पळ्या मी तेल टाकले, जी कॅटलीमध्ये छोट्या पळ्या असतात ना ती टाकलेल्या आहेत 2 पळ्या. त्यात अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्ट वाटून ठेवते, त्यासाठी मला जास्त वेळ त्याला मेहनत करावं लागत नाही. एकदा वाटून ठेवली की ते 8-10 दिवस आरामात जाते. तर ती पेस्ट टाकलेली आहे. तेजपत्ताचं 1-1.5 पान टाकलेलं आहे. तुम्ही आधी टाकलं तरी चालेल, पण आधी टाकलं नाही म्हणून मी नंतर टाकले. व्यवस्थित सगळं हे परतून घ्यायचं आपल्याला आणि परतल्यानंतर त्याचा बघू शकता थोडासा कलर बदलला. त्याच्यामध्ये नंतर थोडीशी हळद टाकायची आणि ह्याच्यामध्ये मग चटणी टाकायची. ही काळी चटणी आहे घरी वाटलेली. तर तुम्ही ह्या काळी जर चटणी नसेल तुमच्याकडं, आता बरेच जण ह्याला काळा मसालासुद्धा म्हणतात, जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही लाल चटणी टाकली तरीसुद्धा चालेल. तर ही खानदेशी मसाला आहे, तर तो मसाला टाकायचा ह्याच्यात. आणि तुमच्याकडे हा मसाला नसला ना तर तुम्ही ह्याच्या जागी एव्हरेस्ट मसाला जरी टाकला ना तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे आहे मी टाकते. तर फक्त अर्धं पॅकेट टाकायचं, पूर्ण पॅकेट टाकायचं नाही आहे, नसतं खूप जास्त असा मसाला होईल. ठीक आहे, त्यासाठी अर्धं पॅकेट टाकायचं, व्यवस्थित हलवायचं आहे. आणि हलवल्यानंतर ह्याच्यामध्ये 2 कापलेले टमाटे टाकायच्यात.
तर बघू शकता ह्यामधले बी काढते कधी पण टमाट्यातले मी बी कधीही वापरत नाही. तर बी काढून स्वच्छ धुवून टमाटर कापून टाकलेला आहे. तर व्यवस्थित हलल्यानंतर या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. टमाटर थोडंसं शिजवायचं आहे, खूप जास्त नाही शिजवायचं, का तर हे अंड्याच्या कालवणात म्हणा खूप जास्त आपल्याला हे करायचं नाही, पाणी वगैरे टाकायचं नाही, रसा वगैरे जास्त करायचा नाही. तर टमाटरसुद्धा थोडंसं त्याच्यात खाताने लागलं पाहिजे, असं जास्त नाही शिजवायचं, थोडंसं शिजवायचं, ठीक आहे. आणि मसाल्याला व्यवस्थित तेल सुटू द्यायचं. कधी पण कोणती पण भाजी करताना त्याला तेल चांगलं सुटू द्यायचं, तवा कोणत्या पण आपण भाज्या बनवायच्या जेणेकरून कालवणाला तरी पण येते आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. वरतून मुठभर कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर जेवणामध्ये टाकल्यानंतर खरंच खूप जास्त अशी चांगली चव येते. अंड्याला थोडंसं मी चिरा मारलेल्या आहेत आणि नंतर वरतून अंडे टाकल्यात. तर ही जास्त रसा बनवायचा नाही, का तर ही चपातीसोबत खायचं आहे. भाकरीसोबत जर खायचं असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये रसा करू शकताय. भाकरीसोबत थोडंसं कालवण जास्त लागतं, चपात्यासोबत थोडंसं कमी लागते, त्यासाठी मी चपात्यासोबत खायला बनवते. तर खूप जास्त पाणी ओतायचं नाही, मी एवढंच पाणी ठेवणार आहे त्याच्यात. तर बघितलं ना किती झटपट आणि कमीत कमी मसाल्यामध्ये मस्तपैकी असं अंड्याचं कालवण झालेलं आहे. ह्याला मस्त एकदम उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपलं कालवण तयार झालेलं आहे. इतकं साधं सोपं कालवण तुम्हीसुद्धा आरामात बनवू शकताय, खूप जास्त तामझाम नाही आणि खायलासुद्धा तेवढं चांगलं लागणार आहे. तर आवडलं तर नक्की करून बघा. तर त्याची ग्रेव्हीसुद्धा बघू शकता किती मस्त झाली, टमाटरसुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं दिसत आहे. तर असं कालवण बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसं बनलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायसुद्धा बिलकुल विसरू नका. चला मग भेटू उद्याच्याला. पटकन मी गरम गरम चपाती कालवण हे सगळं आम्ही जेवण वगैरे करतो, पण आता नाही, थोड्या वेळाने, का तर चपात्या बनवायच्या राहिल्यात माझ्या आणखी.